तुमचं एक कर्तव्य आहे, ज्यावेळी कोणी व्यक्ती, मग तो मी पण का असेना, तुम्हाला नियम सांगत आहो किंवा आपण त्याला चांगल्या साध्या भाषेमध्ये सांगू की एखादा व्यक्ती जर तुम्हाला ज्ञान देत आहे, ठीक आहे, ज्याला हिंदी म्हणतात की ज्ञान देणार, ठीक आहे, जर कोणी ज्ञान देत आहे तर समोरच्या व्यक्तीला एकच प्रश्न विचारा की तुझं म्हणणं खूप छान आहे, मला आवडलं, मी तुझ्यासाठी टाळ्या वाजवतो, या संबंधित जो डॉक्युमेंट असेल तो मला दे. आता या सर्व ज्या गोष्टी केलेल्या आहेत मी या संबंधीचे जे डॉक्युमेंट आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी दिलेले आहेत. तर माझं मत आहे की कोण काय बोलत आहे यापेक्षा ती गोष्ट खरी आहे की नाही हे स्वतः तपासून बघा. कारण जेव्हा आपण घर बांधकाम करतो किंवा प्लॉटची खरेदी विक्री करतो, इथे 5-6 हजाराचा विषय नसतो, इथे लाखो रुपयांचा विषय असतो. तुमच्या महिन्याची लाखो रुपये जर अशा प्रकारे जर तुम्ही कोणी काहीही अफवा सांगत आहे यावर जर भरोसा ठेवत असाल तर नुकसान फक्त तुमचं होईल. बघा, मला अनेक व्यक्ती हा प्रश्न विचारतात, आपले व्ह्युअर्स किंवा सबस्क्रायबर, की जर 3 गुंठ्याच्या आतमध्ये जर माझा प्लॉट असेल तर मला बांधकाम परवानगीची गरजच नाही, असा मी नियम ऐकलेला आहे. तो ज्या नियमाची तुम्ही गोष्ट करतात तो नियम मी आधी पूर्णपणे डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. पण मला इथे असं सांगायचं आहे की 3000 स्क्वेअर फूटचा प्लॉट असो, म्हणजे समजा जवळपास 3 गुंठे असो किंवा त्यापेक्षा कमी असो, इवन मी सांगणार की जर तुम्हाला साधी एक रूमसुद्धा बांधायची आहे आणि तिथे जर राहायचं आहे तर अशा केसमध्ये सुद्धा तुम्हाला बांधकाम परवानगी घ्यायचीच आहे. उलट अशी सिच्युएशन होऊ शकते की काही मार्जिनचे रिझन किंवा वॉटेवर जे काही जमिनीसंबंधित प्लॉट संबंधित जो एरिया असेल, रोड असेल, यामुळे तुम्हाला बांधकाम परवानगी मिळणार नाही. पण एक गोष्ट आहे की तुम्हाला बांधकाम परवानगी घेणे हे बंधनकारकच आहे. त्यामुळे असं कुठेही लिखित नाही आहे किंवा UDCPRमध्ये बिल्डिंग बायलॉजमध्ये की तुम्हाला बांधकाम परवानगीची गरजच नाही आहे, ठीक आहे. तर हे एक शुद्ध मी म्हणणार की अफवा पसरवण्यात आलेली आहे की तुम्हाला बांधकाम परवानगीची गरज नसते. त्यासंबंधित पूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तो नियम, तो GR तुम्ही वाचून घेऊ शकता. पण त्यामध्ये एक अपडेट मी तुम्हाला सांगणार, त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी एक शब्द वापरला होता की हा जो नियम आलेला आहे 150 स्क्वेअर मीटर म्हणजे 150 स्क्वेअर मीटरच्या आतील लो रिस्क आणि मॉडरेट म्हणजे 150 ते 300 स्क्वेअर मीटर आतील जे प्लॉट एरिया आहेत यामध्ये बांधकाम परवानगी कशा प्रकारे दिली जाणार, याची अंमलबजावणी कशी होणार हे बघणं फार महत्त्वाचं राहणार. तर आज त्या गोष्टीला जवळपास आपण म्हणू शकतो 3 वर्ष झालेले आहेत त्या नियमाला. तर आज मी तुम्हाला परिस्थिती सांगतो, सर्वच महानगरपालिका किंवा महानगरपालिका किंवा नगरपालिकेमध्ये तुम्हाला आज जी परिस्थिती दिसणार की 150 स्क्वेअर मीटरचा एरिया असो म्हणजे 150 स्क्वेअर मीटरचा एरिया असो किंवा 300 स्क्वेअर मीटरच्या आतील असो म्हणजे जवळपास 3 गुंठ्याच्या आतील असो, सर्वच केसेसमध्ये तुम्हाला नेहमीप्रमाणे आधीप्रमाणे बांधकाम परवानगीचा नकाशा हा ड्रॉ करावा लागतो इंजिनियरकडून आणि तो सबमिट करावा लागतो ऑनलाईन BPMSला. त्याचप्रमाणे डॉक्युमेंटची लिस्टसुद्धा आहे.
तीसुद्धा तुम्हाला सबमिट करावीच लागते. फरक काय आहे की फक्त जर 150 स्क्वेअर मीटरच्या आतील जर असेल तुमचा प्लॉट तर डॉक्युमेंटची लिस्ट ही काही वेगळी आहे. 150 ते 300साठी डॉक्युमेंटची लिस्ट ही वेगळी येणार आणि जर तुमचा प्लॉट हा 300 स्क्वेअर मीटरच्या वर असेल म्हणजे 3 गुंठ्याच्या वर असेल तर डॉक्युमेंटची लिस्ट ही वेगळी आहे. तर म्हणायचा अर्थ असा की ही अफवा आहे की तुम्हाला बांधकाम परवानगीची गरजच नाही आहे. हे गोष्ट खरी आहे की जर 150च्या आतील असेल, 300 आणि 150 ही रेंज असेल आणि 300च्या वर असेल तर फक्त डॉक्युमेंटची लिस्ट वेगळी आहे. ही फक्त सत्य गोष्ट आहे. त्यामुळे या गोष्टीमध्ये तुम्ही बळी पडू नका किंवा या गोष्टीमध्ये पुढे डायरेक्टली बांधकाम करू नका की मला बांधकाम परवानगीची गरजच नाही आहे. आणखीन एक मुद्दा मी तुम्हाला सांगतो. बघा, आपण बांधकाम परवानगी दोन नियमासाठी घेत असतो. पहिला मुद्दा असतो की मोस्ट ऑफ the लोकांचा की मला लोन केस करायचे, होम लोन केस करायचे. तुम्ही कोणत्याही बँकेकडे जा, मग ती प्रायव्हेट असो ऑर नॅशनलाइज असो, दोन्ही बँकेमध्ये तुम्हाला बांधकाम परवानगीचा कागदपत्र ही मागितलेच जातात, मग तुमचा प्लॉट एरिया कितीही असो. त्यामुळे हा मुद्दा येणारच नाही की तुम्हाला बांधकाम परवानगीची गरज नाही. ठीक आहे. दुसरा मुद्दा असा की उद्या चालून जर कोणी तक्रार केली, कंप्लेंट केली तर अशा केसमध्ये तुमच्याकडे बांधकाम परवानगी असणे गरजेचं आहे. कारण की नोटीसमध्ये पहिला शब्द हाच लिहून येतो की तुमचं जे बांधकाम आहे या संबंधित बांधकाम परवानगीचे कागदपत्रे जमा करा, व्हॉटएव्हर जो काही पिरियड असतो. म्हणायचा अर्थ काय की जर तुम्ही बांधकाम परवानगी घेण्याची गरज नसते या अफवेला खरं मानून जर पुढे गेले तर पुढे अडचण तुम्हालाच येणार. आणि शॉर्टकटमध्ये मला तुम्हाला हे सांगायचं की नेमकं बांधकाम परवानगी या शब्दाचा अर्थच हा आहे की तुम्हाला संबंधित नगरपालिका किंवा महानगरपालिकेकडून परवानगी दिली जात आहे की इथे तुम्ही व्हॉटएव्हर जे बांधकाम आहे ते करू शकता. अशा प्रकारची जर बांधकाम परवानगी तुम्ही घेतली नाही तर उद्या चालून तुम्हाला विक्री करताना अडचण येणार, त्यानंतर लोन घेताना अडचण येणार, कोणी कंप्लेंट केली तर अडचण येणार. मग त्यावेळी तुम्ही नाही सांगू शकत की 3 गुंठ्याच्या आतील आहे तर मला बांधकाम परवानगीची गरज.